अशी गावरान मस्ती.
लय गेला यो बाळ्या, भेटला पाहिजे रे आता.
मी डोलकर रे डोलकर रे डोलकर दर्याचा राजा खऱ्या.
काय डोलकर, कुठे आहेत सकाळपासून?
बसलो होता पोरात गप्पा मारीत.
पोरात?
हा.
अरे तुझ्या डोक्याची चांदी झाली ना, एक तरी केस काळा आहे का? आणि पोरात बसतो, काय वाटायला पाहिजे का नाही तुला?
काय झालं आता?
काय झालं काय? अरे त्या डाळिंबाच्या टायमिंगला तसंच केलं, अख्खे डाळिंब लोकांनी खाऊन घेतले, तुला तपास सुद्धा नाही. आता पेरूचा बाग छाटणीला आला, पेरू काढायला आले तरी तू त्या जागेवर नाही. अरे मी बघितलं, अरे पेरू डायरेक्ट तोडून येतात लोक, काय कळायला पाहिजे तुला?
पेरू तोडून नाही द्या.
मग तसं तुला माहितच नाही, असं दाखवायला लागला जस काय नवीनच गोष्ट घडू राहिली. अरे तुला आहे ना, तुला मी आता हे शेवटची वॉर्निंग देतो ना, तर डायरेक्ट कामावून काढून टाकेन. दुसरा एखादा सिक्युरिटी गार्ड आणून बसलेला परवडन मला. ते डाळिंब एक पाहुणे रावायला नाही का आमच्या घरच्या पोरांना खायला नाही आलं एक डाळिंब. आणि आता पेरूचं बी तसंच. काय बघतो टाकरेवानी नुसतं गप बसला म्हणजे झालं सगळं. आता आहे ना, आता तू फक्त व्यवस्थित राखण नको करू रे, मग तू ये मी ये, डायरेक्ट गावाला हुसकून देईन शिरापूरला, कळालं का? हेर डोल करण हेर तारा.
हॅलो, लई सरपंच नको नको ते बोललाय, कोण येत नाही हे बघतो. हे बाहेरच्या गावचे असू नाही तर गावातले असू, नाही एकाला रिपीट केला ना तर नाव बाळ्या सांगणार नाही. नको नको ते बोलले सरपंच मला.
होय, इथं बसलेला आहे.
ए श्याम भाऊ, काय करतो?
काय रे, काय म्हणता?
होय, मोबाईल मध्ये कोणती सिरीज आहे?
लय मजा आहे भाईच्या.
आयला तर आम्ही एवढ्या महत्वाच्या
जाऊ दे, दे ते बंद बंद कर.
हा ना.
माणसं आलो तुझ्याकडं, तुला बोलायचंय त्यासोबत.
बोल, काय म्हणता?
काय
अरे
काही म्हणा
चाललंय?
हे काय चाललंय असं?
तू श्याम भाऊ, तब्येत लय खराब केली राव. हा.
जिम चालू केली आणि खरं कमी.
अरे अरे प्रेम आहे, तुला समजत का काही?
अरे हा राव.
त्याच्या मागे किती व्याप आहे, किती धावपळ असते राव त्याला, बिचाराला आराम नाही काय नाही.
हा ना राव.
पण मी काय म्हणतो सॅम भाऊ, तुम्ही ना खरं तर आपले गाव सोडून जायला पाहिजे राव. तुमची गरज आहे ना इथं नाहीये, तुमची गरज सिटीला आहे.
नाहीये. सिटीला.
सिटीमध्ये गेले ना भाई, तुमचं राहणं वागणं बोलणं सगळं बदलून जाईल.
चेंज होईल.
आणि खरं तर आहे ना, ह्यांची आहे ना भाई आवश्यकता आपल्या गावाला अशी पण काय भासत नाही.
नाहीच. अरे काय काम नाही का त्याच्याजवळ तरी?
हा,
हा, बाहेर गेला तेवढा डेव्हलपमेंट होईल, पैसा अडका सगळ्या गोष्टी याच्याकडे येत्या. हा.
म्हणजे इथे ना पुणे सिटीत नको, मुंबई सिटीत नको, डायरेक्ट आउट ऑफ पाहिजे.
मग
एक तर लॉस एंजलिस, त्याच्यानंतर स्वित्झर्लंड, न्यूझीलंड, ऑस्ट्रेलिया, अशा काहीतरी कंट्रीमध्ये पाहिजे भाऊ तुम्ही.
हा राव.
म्हणजे तुम्ही पक्क ठरवलंच आहे का मला गावातून हाकलायचं?
अरे हाकलायचं नाही रे.
अरे हाकलायचा उद्देश नाही आमचा, तुझी डेव्हलपमेंट व्हावी हा आमचा म्हणजे नाही का प्रामाणिक हेतू आहे.
मग
आणि काय होईल, तू तिकडे गेला, बाहेरगावी देशात असला, तिकडून पैसे कमवले, आम्ही आधी मध्ये फोन केला, म्हणलं भाऊ आम्हाला तीस एक रुपये पाठव सुट्टे, देशील ना आम्हाला पाठवून लगेच.
हा, ब- कसं होतं हे बघ श्याम भाई, कसं असतं माहिती का, आपल्या माणसाची काळजी घेणं आमचं कर्तव्य आहे, म्हणून आम्ही तुला सांगत होत.
कर्तव्य.
बघ काही नाही का नाही.
होय, मी काय म्हणतो ते गंठ्या नाही गंठ्या,
हा.
हा हा,
हा तर त्याचा थोडासा विषय असा आहे सॅम भाऊ, ते आम्हाला लय आशा आहे राव की तुम्हीच ते सूत्र हालू शकतात.
हा ना राव.
आमच्याकडून तर काहीच व्हायना, होणार बी नाही, फक्त तेवढं एक काम आहे ना, तुम्हीच मार्गी लावू शकता राव.
म्हणजे आत्ता मुद्द्यावर आले तुम्ही.
आहे ना?
अरे
अरे तसं नाही विषय, पण ऐका ना, ते गंठ्याचं आहे ना भाई, आपल्याला गाणं असं वाजवायचंय, त्या पोरीसोबत गंठ्या कायम
ऐक ना,
हा
त्या साखरे भोवती कशा मुंग्या असं नाही का वांगात्यात इकडून तिकडून नुसतं चकरा मारत्यात आजूबाजूला साखरेपाशी, तसं त्याचं झाले.
हा
तो काय बाजूला जायना, इकडं तिकडं वेद आहे ना, आम्हाला बोलता येणार राव.
हा ना राव, त्याचं काय
अरे पण त्याचं काय कारण त्या पोरीच्या मागं मागं फिरायचं?
अय, अरे सरपंचांनी मोठी जबाबदारी दिलेली आहे त्याच्यावरती.
कारण आहे? येडा काय मग बॉडी गार्ड म्हणून तिच्या माग सोडलाय त्याला,
कसली मागं फिरायची?
हा
असं आहे का?
कळलं का? हा
पण राव सॅम भाऊ ऐका ना राव, तर आता काय विषय होतोय की आम्हाला तिच्यासोबत बोलता येईना,
हम्म
हा ना,
व्यक्त होता येईना, त्यामुळे तुम्ही एक काम करा ना राव, त्याला असं काहीतरी करा की तो तिथं पाच मिनिटं का होईना, लय झाले
हम्म
लय झाले पाच मिनिटं बस.
पाच मिनिटं लय झाले, तर त्याचा फक्त असं बाजूला निघला पाहिजे, तू कुठेतरी कामात असं व्यस्त झाला पाहिजे, लगेच पाच मिनिटं आम्ही आमचं काम करून मोकळं.
जमन जमन
हा
जमन ना?
असं आहे ना, सरपंचाच्या बागेतले पेरू आहेत ना, मीच फस्त करीत असतो.
हा
हा
आता करतो काय माहितीये का, तिथे बाळूभाऊ असतो राखण,
हा
हा हा
घंट्याला घेऊन जातो पेरूच्या नादाने. मग घंट्या काय करीन, बाळूभाऊला नादी लावीन, म्हणजे माझंही काम होईन आणि घंट्या लांब जाईन.
हा जमतय जमतय.
हा
पहिला सॅम
काही म्हणा, श्याम हुशार आहे बाई, त्या बाबतीत खरंच हुशार आहे. अरे यासारखं डोकं कोणालाच नाही गावात.
बस बस.
तुझे बोललो ना एकदम माझ्या मनातलं बोलला.
हा खरंय का नाही?
सॅम भाऊ चहा बी प्यायचा, कॉफी
हम्म काहीच नाही, काय नको, संध्याकाळी.
संध्याकाळी खर्च तुला आपल्याकडून खर्च शंभर टक्के संध्याकाळी लागतो का आम्हाला मग?
बर, तुम्ही जाता का मी जाऊ?
आम्ही जातो, तुम्ही बसा, ते आपला मोबाईल काढा, वेब सिरीज कोणती चालू होती बघा ती.
हा हा बघ, संध्याकाळी भेटू मग,
हा हा
हा
तेवढं काम कर फक्त.
नक्की नक्की.
हो
हा येऊ का भाऊ? भाऊ लय लय धन्यवाद
हा या या,
धन्यवाद बरं का.
भाऊ, तुम्ही ना असलं ना सॅम राव, तुम्ही ना हा?
चाल. बस बस बस.
चालते.
चला.
हे ना रमेश दादाचं दुकान आहे आणि इकडं मारुती मंदिर आहे.
अच्छा. छान आहे.
आणि हे बघा, या आपल्या गावातले शेतकरी आहेत, सॅम फ्रान्सिस चव्हाण.
नमस्कार.
नमस्कार.
या बोला, काय बोलायचं तुम्हाला?
तुम्ही पण शेती करतात का?
हो करतो की.
मग तुम्ही खतं वगैरे कोणते वापरता?
खत काय आपल्या जे दुकानात भेटते ना, अवेलेबल भेटते ना तेच.
मग त्यापेक्षा तुम्ही सेंद्रिय शेती का नाही करत? ऑर्गॅनिक प्रोडक्ट्स का नाही वापरत?
कसं असतं ना, ते सेंद्रिय शेतीला कोण एवढं झटत बसन, ते खतन ते काय थोडे महाग असतात का?
नाही, बरोबर आहे, पण तुम्ही हे खतं, हे औषधं, स्लरी तुम्ही घरी सुद्धा बनवू शकता.
हो का?
हो.
त्याचं काही योग्य प्रशिक्षण वगैरे देणार कोण नाही ना, त्यामुळे नाही वापरत.
नाही, त्यातलं खूप डीप इन्फॉर्मेशन तुम्हाला भेटली पाहिजे लवकरात लवकर. आणि माझं तर हे सजेशन राहील की तुम्ही सेंद्रिय शेती करा.
नक्की नक्की, पण त्याचा फायदा होतो ना?
नक्की, शंभर टक्के.
चालेल चालेल, यापुढे नक्कीच त्याचा विचार करू आम्ही.
चालेल.
चला हे.
हो.
हय गंठ्या ऐक ना, कुठं चालला तू?
हो हा, पण आलो मी मॅडम बरोबर चाललोय, अख्खं गाव दाखवायचंय, सरपंचाने सांगितलं.
कुठं चालला? काय त्या सरपंचाचं बी ऐकतो आणि त्या काय त्या पोरी मागे हिंडतो. ऐक ना, आपण आहे ना आज मस्त सरपंचाच्या बागात जाऊ.
हम्म. हम्म.
असलं भारी भारी पेरू आहे तुला सांगतो.
नको भाऊ, तूच खा पेरू.
अरे इकडे काय भेटणार आहे तुला?
काय म्हणणं आहे तुझं?
त्या पुरी मग फिरून काय भेटणार आहे का तुला?
नाही.
इकडे मस्त पेरू बिरू खाऊ, अजून काय तिकडे खाली ती सीताफळ येतं, त्यानंतर तुला सांगतो डाळिंब येतं. तो चल, ऐक ना,
चल. हा चल.
आहे का नाही?
प्रेमू, सॅमने आपलं काम एकदम चोख बजावलेलं दिसतंय.
हा चल चल चल.
घंट्याला बाजूला काढून दिलं यांनी, आपला मार्ग मोकळा.
हा.
हम्म, अच्छा, हा मंदिरचा एरिया दिसतोय.
होय? चल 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 चल.
विचित्र लोक आहेत.
प्रेम आहे,
हा
काय करावं राव या गंठ्याच.
हा ना राव,
जोपर्यंत ह्यो गंठ्या त्या पोरीसोबत आहे ना, आपल्या ना काहीच होणार नाही, काहीच म्हणजे काहीच.
मी काय म्हणतो कमले, या गांठ्याला आहे ना बाजूलाच करावं लागणार राव.
आणि माझे पण डोक्यात तोच प्लॅन आहे, पण बाजूला कसं करायचं?
बाजूला कसं करायचं?
हा अरे कस करणार कसं ना बाजूला? ती एकतर आहे ना सरपंचांची नियुक्ती, जोपर्यंत सरपंच होऊन त्याला बाजूला काढत नाही तोपर्यंत तो काय बाजूला हटणार नाही.
हा मी काय म्हणतो, आणि जर सरपंचाने जर त्याला बाजूला काढलं तर?
हा मग तर लय भारी काम होईल.
हा
फक्त बाजूला काढायसाठी आपल्याला आहे ना, होय त्याला भीती घातली तर.
हा हा राव, प्लॅन चांगला आहे. मी काय म्हणतो, आपण असं करू, एकतर तिला आहे ना भूत बनवून भीती दाखवू, नाही हाडळ बनवून भीती दाखवू.
हा हा
काय वाटतं तुला?
<laughs> तू भूतापेक्षा काय कमी आहे का? हा हाड थोबाड बघ तुझं कसं आहे ते. हा अरे तुझ्याकडून होणार नाही ते.
काय कराव बरं? हाय अजून एक प्लॅन आहे.
काय
आपण आहे ना तिला गुंड बनवून भीती दाखवू.
गुंड बनून?
हा
प्रेम आहे, तुला आठवतं का भाऊ, ह्याच्या अगोदर आहे ना आपण लय वेळा गुंड झालो, एकदम प्रोफेशनल गुंड झालो, पण आपण लय वेळा मार खाल्लाय.
हा.
आता परत मार खाण्याची ना आपली आता आहे ना ह्या शरीराला आता सवयच नाही राहिली.
अरे ऐक ना, मी काय म्हणतो, आपण ह्या वेळेस तोंड बांधून जाऊ. तोंड बांधून जाऊ, अंगलट यायला लागलं का आपण तिथून डायरेक्ट पळून जायचं.
हा असं होऊ शकतं, असं होऊ शकतं.
हा
तिला भीती घालावं लागेल. हा
हा मग त्याने काय होईल माहिती का, ती भेली ती डायरेक्ट सरपंचाकडे जाईल आणि सरपंचाला डायरेक्ट जाऊन सांगल काय घंटा.
मग आपलं काम मार्गी, कोणी मधी नाही, मग आपला विषय सक्सेस.
हा मोकळा जमन का नाही?
मस्त.
चल लागू का आम्हाला लगेच.
या बेटानं या नाही तुमचे टंगडे मोडले ना काय रे?
अहो तुम्ही जे गुन्हेगार शोधता ना ती इथं नाही, तिकडे आहेत, तिकडं.
मग कुठं? तिकडे आहे ना,
हा, चला.
दाखव मला एक एकाकडे बघतोच आता.
अच्छा, म्हणजे इथून येतात होय भामट्यांनो तुम्ही. थांबा, एकाकडे बघतो. माझ्या नोकरीवर गंडन तर आणता तुम्ही नाही. आज एकाचे टंगडे तोडले ना, हा नाव बाळ्या सांगणार नाही. या बेट्यांनो, या तुमचीच वाट बघत इथं. एक झाडाला पेरू नाही ठेवला ना तुम्ही.
मीच तो धृतराष्ट्रपुत्र दुर्योधन.
गुंड इथं, गुंड.
गुंड गुंड
कोण कोण तुम्ही?
डाकू कमल सिंग आणि प्रेम सिंग.
हा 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 हा.
पण पण मी मी काय केलंय?
तुम्ही काही नाही केलं, जे काय करणार ते आम्हीच करणार.
आम्हीच करणार.
पण पण तुम्ही मला का आडवे आले?
गाडवे आले, आम्ही तुम्हाला कंबल मध्ये घेऊन जाणार.
ए, चंबळ मध्ये घेऊन जाणार.
काय चंबल मध्ये, चंबल मध्ये.
श
चंबळच्या खोऱ्यातले आम्ही लय मोठे डाकू आहे.
ड- डाकू?
अरे इकडे, अरे पण तिकडे हिंदी चालते ना.
हिंदी में चलता है उधर करण सिंह, प्रेम सिंह.
हा
उधर हमारे इधर चंबल में बहुत बड़े बड़े घोड़े हैं, हमारे इतने बड़े बड़े गुफा है, उसमें हम तुम्हारे को उठा के ले जाएंगे.
घोड़े है. ये
घाबरलं घाबरलं.
पण पण तुम्हाला काय पाहिजे? तुम्हाला पैसे पाहिजे का?
पैसे, पैसा नहीं हमको मांगता, हमको तुम मांगता. कमल सिंह उठा इसको.
अच्छा, तुम्ही येत होय बेट्यांनो. जय माहिष्मती. गुपचूप पेरू खाती मै हू बळू सिंग. बेट्यांनो, तुमच्यामुळं माझ्या नोकरीवर गादा आली. तुम्ही पेरू खाता ना? हं? परत येता ना का इकडं? हा, लक्षात ठेवा, जर पेरू खाल्ले ना माय तर सांगितलं नाही म्हणतात. खाल्ले टांगडेच मोडून एक एकाचे. काय बघत आहे बा, परत तर दिसा रे बेट्यानं, मग सांगतो तुम्हाला.
ए, पेरू खाता का पेरू?
पेरू
खाना मीच तो <laughs> मीच तो. धर पेरू खा पेरू.
पेरू
याच्या सगळ्याच्या मागे येऊ आता.
यस.
अरे गंठे म्हणतात मला, गंठन सिंग झुकेगा नाही साला.
गावरान मस्ती.